तर नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण या सगळ्या exercise सकाळी उठून कोणत्या exercise करायचा हा सगळ्या मैत्रिणींना प्रश्न पडतो. तर हा व्हिडिओ तुम्ही रोज सकाळी लावून तुम्ही या सगळ्या exercise करू शकता. तर आपण या सगळ्या exercise कोणत्या कोणत्या exercise आपल्याला सकाळी उठून आपल्याला हिप रोटेशन करायची आहे. त्यानंतर अँटी क्लॉकवाईज. आता बघूया दुसरी exercise. दुसरी स्ट्रेचिंग कोणती करायची आहे. दोन्ही हात असे क्रॉस करायचे आहे. Arm cross leg curl. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. तर मैत्रिणींनो, आता मी व्हिडिओ मोठा होईल म्हणून 10 काउंट दाखवत आहे, पण तुम्हाला याचे दोन दोन तिसऱ्या exercise मध्ये दोन्ही पाय ओपन करायचे आहे. आपल्याला reach down, reach down, reach up extension या exercise चं नाव आहे. सर्वात प्रथम आपल्याला अपोजिट टोजला टच करायचा आहे. त्यानंतर दोन्ही हात सरळ करायचे आहे, वापस आणायचे आहे. त्यानंतर अपोजिट टोजला टच करायचा आहे. पुन्हा हात वरती घेऊन जायचा आहे, खाली आणायचा आहे, नंतर अपोजिट टोजला टच करायचा आहे. ही क्रिया सुद्धा तुम्हाला, ही exercise सुद्धा तुम्हाला 10 काउंट्स कंप्लीट करायची आहे. चौथ्या exercise मध्ये आपल्याला लेग प्रेस हॅमस्ट्रिंग स्ट्रेच या exercise चं नाव आहे. दोन्ही हात कमरेवर ठेवायचा आहे आणि लेगला सरळ घेऊन जायचं आहे, म्हणजे आपल्याला नीला सरळ करायचं आहे. त्यानंतर आपण पुढली exercise बघूया, ती आहे साइड स्टेप लॅप स्ट्रेच. दोन्ही पायांमध्ये अंतर ठेवायचं आहे. पहिले दोन्ही पाय सरळ करायचे आहे. हात आपल्याला अपोजिट डायरेक्शनला घेऊन जाऊन आपल्याला आपली लॅप स्ट्रेच करायची आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9. सगळ्या exercise चे दोन दोन सेट तुम्ही सकाळी उठून करू शकता. नंतरच्या exercise मध्ये, पुढल्या exercise मध्ये बघूया. दोन्ही पाय आपल्याला ओपन करायचं आहे आणि स्क्वॅटमध्ये घेऊन जायचं आहे आणि हँड्स मूव्ह करायचा आहे. सुमो फ्लाय या exercise चं नाव आहे. या exercise चं नाव आहे सुमो फ्लाय.
5, 4, 3, 2 and 1. नंतर आपण करणार आहे क्रॉस. नंतरच्या एक्सरसाइजमध्ये करणार आहे क्रॉस स्टेप शोल्डर मोबिलिटी. सरळ उभं राहायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपला राईट लेगला मागच्या साईडला स्ट्रेच करायचा आहे, हँड्स अप करायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. नेक्स्ट एक्सरसाइजमध्ये आपण करूया दोन्ही हात ओपन करायचे आहे आणि आपल्या नी हग करायचं आहे. या एक्सरसाइजचं नाव आहे नी हग. 3, 4, 5, 6, 7, 8, 9 and 10. सर्वात शेवटी आपल्याला आपलं नेक रोटेशन कंप्लीट करायचं आहे. दोन्ही हात कमरेवर ठेवा, नेक रोटेशन, नंतर उलट्या साईडला, नंतर शोल्डर मुवमेंट, नंतर उलट्या साईडला, नंतर एल्बो स्ट्रेच करून घ्या. त्यानंतर सीझर पोस्ट अपोजिट साईडला, नंतर आपल्याला राईट लेग समोर घ्यायचा आहे आणि दोन्ही हाताने पकडायचा आहे, रिलॅक्स करायचं आहे. त्याच्यानंतर अपोजिट साईडला अँड रिलॅक्स. तर मैत्रिणींनो, या सगळ्या exercise सकाळी उठून करणारे आहे, नक्की करून बघा. बॉडीमध्ये ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होईल, बॉडी चांगली वॉर्मअप होईल आणि नंतर तुम्ही तुमच्या एक्सरसाइजला चालू करू शकता.